पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या ताफ्यात लवकरच दीड हजार बसेस दाखल होणार आहेत. मेट्रो मार्गांचा विस्तार, बाह्य वर्तुळ मार्ग, बस सेवांचा विस्तार आदी माध्यमांतून येथील वाहतूक व्यवस्था बळकट करण्यासह नागरिकांना उत्तम सेवा देण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केले. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड पीएमपीएमएलच्या चऱ्होली बुद्रुक येथील ई बस डेपोचे तसेच माण ई बस डेपोचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन व लोकार्पण उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, आमदार बापूसाहेब पठारे, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पीएमपीएमएलच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक दीपा मुधोळ मुंडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, पीएमपीएमएलचे सहव्यवस्थापकीय संचालक नितीन नार्वेकर आदी उपस्थित होते. माण डेपोला तीस ई बसेस, चऱ्होली डेपोला साठ ई बसेस जीसीसी तत्वावर उपलब्ध होणार आहेत, असे सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, पीएमपीएमएलला बसेस घेण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने दोनशे तीस कोटी रुपये रक्कम दिली असून त्यातून लवकरात लवकर पाचशे सीएनजी बसेस घेण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. तसेच पुणे महानगरपालिकेला एकशे पन्नास कोटी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने शंभर कोटी रुपये द्यावेत. त्यातून अजून पाचशे सीएनजी बसेस घेण्यात येतील. त्या व्यतिरिक्त अजून पाचशे इलेक्ट्रिक बसेस जीसीसी तत्वावर घेण्यात येणार आहेत. अजूनही टप्प्याटप्प्याने बसेस घेण्यात येतील. या ई डेपोच्या माध्यमातून राज्य शासनाचा ग्रीन महाराष्ट्र हा दृष्टिकोन समोर येतो, असेही अजित पवार यांनी सांगितले. पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही शहरे स्मार्ट सिटी, प्रगत, सुरक्षित आणि समतोल नागरी जीवनशैलीचे आदर्श प्रारूप बनावे यासाठी प्रशासन आणि शासनासोबत जनतेने काम करावे, असे आवाहन अजित पवार यांनी केले. प्रारंभी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृत नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अजित पवार यांच्या हस्ते बस डेपोचे उद्घाटन व लोकार्पण झाल्यानंतर ई बसेसचेही लोकार्पण त्यांनी केले. तसेच बसेसची पाहणी केली.
खरं तर आपण सुरुवातीलाच श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. सगळा देश शोकाकुल झालेला आहे. मध्ये जे जम्मू काश्मीरला घडलं, दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी पहलगामला जो दहशतवादी हल्ल्यामध्ये काही निष्पाप भारतीयांचं आपले प्राण गमवावे लागले आणि त्यात आपल्या पुण्याचे पण संतोष जगदाळे असतील, कौस्तुभ गणबोटे असतील यांचा समावेश होता. त्याच्यामध्ये हे जे काही निष्पाप लोकांना त्यांचा जीव घेण्यात आला, त्यांना संपवण्यात आलं. मी या दहशतवादी हल्ल्यात जीव गमावणाऱ्या लागलेल्या सर्व भारतीयांचं भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबाच्या प्रती सहसंवेदना देखील व्यक्त करतो. आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये हे जे काही घडलेलं आहे, हे ज्या अतिरेक्यांनी घडवलंय ज्या पाकिस्ताननी घडवलंय त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा बदला आपल्या भारतीय सेना घेतल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, अशा प्रकारचा निर्धार हा सगळ्यांनी केला आहे. मी इथं वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे आणि कार्यकर्ते राजेंद्र खांदवे हे दोघंही आलेले आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आज चऱ्होलीमध्ये आणि माणमध्ये दोन अत्याधुनिक अशा प्रकारच्या ई बस डेपोचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं देखील मी जाहीर करतो. ह्याच्यामुळं आपलं पुणे शहर पिंपरी चिंचवड शहराच्या वाहतुकीला गती देणारा एक नवा टप्पा हा आजपासून सुरू झालेला आहे. त्यामध्ये आपण साधारण तीस बसेस माण डेपोला हे ओलेक्ट्रा ह्या कंपनीकडनं आपण घेतलेले जी सी सीच्या धर्तीवर संपूर्ण गाडी त्यांची, सगळ्या काही गोष्टी त्यांच्या, आणि आपण per kilometre P M P M L company त्यांना जो काही चार्ज असेल तो देणार आहे. आणि आपल्या चऱ्होली डेपोला आपण साठ बसेस या ही ओलेक्ट्रा कंपनी ही उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, मागे मला आठवत आहे तुम्हीच आम्हाला अनेकदा संधी दिली आणि ज्यावेळेस पीएमटी आणि पीएम पीएमटी आणि pcmc होती त्यावेळेस मला जाणवायचं की अनेकदा रूटच्या बद्दल वाद व्हायचे. महत्वाचे रूट पीएमटी म्हणायचं आम्हाला पाहिजे, pcmc म्हणायचं आम्हाला पाहिजे. आणि नंतर बराच विचार केल्यानंतर असा एक प्रस्ताव पुढे आला की हे दोन्ही पीएमटी pcmc एक करूया आणि पीएमपीएमएल कंपनी निर्माण करूया. आणि तशा प्रकारचा निर्णय त्यावेळेसच्या कॅबिनेटने घेतला आणि त्याच्यामध्ये साठ टक्के हिस्सा पीएमपीएमएल कंपनीमध्ये आपल्या पुणे महानगरपालिकेचा राहील, चाळीस टक्के हिस्सा हा आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा राहील. आणि ज्यावेळेस पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट नागरिकांना उत्तम प्रकारे सेवा देण्याच्या करता आमचे हे कर्मचारी अधिकारी सगळे काम करत असतील त्यावेळेस त्यांना काही कमी, त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदूषण कसं कमी होईल, नागरिकांना त्रास कसा कमी होईल, नागरिकांना उत्तम सेवा कशी देता येईल आणि त्याच्यातून आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे पुढं कसं जाता येईल हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आम्ही त्याच्यात पण सवलती वगैरे दिलेल्या आहेत आणि ह्याच्यातून जास्तीत जास्त पी एम आर डी एच्या एरियामध्ये देखील P M P M L कसं पोहोचवता येईल त्याच्यामध्ये मध्ये आम्ही बसलो आणि मी त्या तिघांच्याकडनं सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. मग भोसले असतील, मुंडे असतील, शेखर सिंग असतील, आणि मग त्यांना सूचना पालकमंत्री म्हणून अशा दिल्या की मसेंना सांगितलं तुम्ही दोनशे तीस कोटी रुपये आपल्या पी एम पी एम एल ला जमा करा. त्याच्यातून पाचशे बसेस पाचशे बसेस सीएनजीच्या टाटाच्या सेहेचाळीस लाख प्रत्येकी बस असा घेण्याचा निर्णय झाला. आता दोनशे तीस कोटी रुपये P M M P M एलच्या सीएमडी कडे आलेले आहेत, त्यांच्याकडे जमा झालेले आहेत. कारण मी येतानाच चौकशी केली, मसेला म्हणलं आता मी चाललोय, काय सांगू, पैसे गेले का? म्हणले दादा गेले. मग त्यांनाही आल्यावर विचारलं आले का? ते म्हणले आले. त्याच्यामुळं आता आपण आपलं काम केलंय. आता राजेंद्रजी, शेखर सिंगजी आणि मुंडेताई तुम्ही तिघांनी मिळून लवकर टाटाच्या बसेस, कारण टेल्को कंपनी इथंच आहे, शेवटी आपलेच कामगार तिथं काम करतात, ऑफिसर काम करतात, आपली उद्योग नगरी, आपली कष्टकऱ्यांची नगरी आहे, आपली कामगार नगरी आहे, आणि त्याच्यामुळे इथं बसेस जर जगाच्या पाच बाजारपेठेत जात असतील तर आपण का नाही घ्यायच्या? आणि त्यांनी रेट पण फार रिझनेबल दिलेले आहेत, मागं इतरांचे रेट जास्त आलेले होते, आणि म्हणून हा निर्णय झालाय. आता पीएमसी आणि pcmc ह्याच्यात पण मी पीएमसीला शंभर कोटी रुपये द्यायला सांगितले आणि आपल्या पीसीएम पी पीएमसीला pcmc शंभर आणि पीएमसीला दीडशे, तर दोनशे तीस कोटीचा चाळीस टक्के रेशो तुम्ही द्या, साठ टक्के रेशो तुम्ही देतील. आणि सीएमडी आपल्याला ह्या बसेस पुन्हा पाचशे अजून विकत घ्यायच्या विकत घ्यायच्या म्हणजे हजार बसेस होतील, बरोबर आहे? आता हजार बसेस झाल्यावर अजून आपल्याला बसेस पाहिजे, मग पुढच्या पाचशे बसेस आपण ई बसेस जी सी सीच्या धर्तीवर, म्हणजे आता जसं घेतल्या तशा त्या घेऊ, म्हणजे हजार आणि पाचशे दीड हजार बसेस झाल्या आणि ह्या आणखी साठ आणि तीस अशा बऱ्यापैकी पूर्वीच्या ह्या बसेस, मग आपल्याला चांगल्या प्रकारची सेवा आपल्या नागरिकांना देता येईल. अजून बसेसची गरज आहे, आपण टप्प्याटप्प्याने जाऊ, एकदम काही जादूची कांडी फिरवल्यासारखं, कारण त्यांनाही त्यांची महानगरपालिका चालवायची, इतर देखील प्रश्न आहेत. आपल्या इथनं समोरनं रिंग रोडचं पण काम हे थोड्याच दिवसात पूर्ण होणार आहे आणि साधारण पाचशे मीटर वरच ते काम त्या बाबतीमध्ये आहे. आम्ही रिंग रोड करतोय, आम्ही त्याच्यामध्ये रस्ते विकास महामंडळाचा एक रिंग रोड पुणे आणि पिंपरी चिंचवडला त्याची टेंडर काढलेली आहे, ते आम्ही करतोय. त्याच्यानंतर पी एम आर डी एला पण एक आतला रिंग रोड आपण करायला सांगितलेला आहे. पी एम pcmc आयुक्त त्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीने त्यांचं काम चाललंय. पीएमसीचं पण भोसलेंचं काम त्या पद्धतीनं चाललेलं आहे. आणि या प्रकारे वाहतुकीची जी काही आपली कोंडी होती ती दूर करण्याच्या करता मेट्रोची व्यवस्था, मेट्रोचा अजून वेगवेगळ्या भागामध्ये कसा आपल्याला व्यापक पद्धतीनं ती मेट्रो नेता येईल याही प्रकारे आम्ही नियोजन केलेलं आहे. केंद्र सरकारमध्ये मोदी साहेब आहेत, अमित शहा साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही वीस टक्के रक्कम तुम्हाला देऊ. राज्य सरकारने एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मी आम्ही ठरवलेलं आहे की आपण वीस टक्के रक्कम द्यायची आणि दहा टक्के रक्कम जी रेल्वे आमच्या पिंपरी चिंचवडच्या परिसरातनं जाणार आहे, आम्ही चाकणपर्यंत जाणार आहे, त्याचे पैसे दहा टक्क्याप्रमाणे आमचे pcmc देईल. आणि जी पुण्यामध्ये इकडं वाघोली असेल, तिकडं पार सोलापूर रोड असेल, इकडं चांदणी चौकाच्या पलीकडे जायचं आहे, कात्रजपर्यंत जा, जायचा निर्णय झालेला आहे, त्याचा टेंडर काढलेला आहे. इथं त्या हिशोबाप्रमाणे पीएमसी पैसे देणार आहे, म्हणजे दहा टक्क्यातले. अशा पद्धतीनं पन्नास टक्के रक्कम केंद्र, राज्य सरकार आणि आपल्या दोन्ही महानगरपालिका देतील आणि पन्नास टक्के वित्तीय संस्थांकडनं घेतले जातील. आणि ही पण एक अधिकची सेवा ही आपल्याला आपल्या नागरिकांच्या करता करायची. तुमच्या कदाचित असं डोक्यात आलं असेल, बाबा ही एवढं कशाला करतोय, त्याचं कारण देखील सांगतो. बाबांनो, मधल्या काळामध्ये मी शेखर सिंगांना सांगितलं, त्यांनी साधारण दोन हजार एक्केचाळीस पर्यंत आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची लोकसंख्या किती होईल, अजून किती लोक कामाधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं आपल्या नगरीमध्ये येतील, मूळ आपले असणारे लोक त्यांना गावामध्ये गर्दी व्हायला लागली तर ते बाहेर येऊन फ्लॅट घेतील, डुडुळगावला घेतील, चरोलीला घेतील, ज्या भागामध्ये त्यांना परवडेल तिथं त्या ठिकाणी घेतील. पाणी आणण्याच्या करता आम्ही मामा आसखेड आणि त्या ठिकाणी वेगवेगळी जी काही धरणं आहेत, पवना, अजून आपल्या इथं आंध्र प्रकल्प एम I D सीचा आहे, पण हे काम चाललेलं आहे. उद्याच्याला ठोकरवाडीचं पण आमच्या टाटाचं पाणी आणण्याचं काम त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घातलेलं आहे. मुळशीचं पाणी आमच्या पुण्याला न्यायचं, कारण माझ्या शेतकऱ्याचं पाणी कमी व्हायला नको, तोही नाराज होता कामा नये, पण नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करताना मी ज्यावेळेस तुमचा खासदार झालो एक्क्याण्णवला, त्यावेळेस वडगाव शेरी जिल्हा परिषद गट होता, विचारा बापूला, आणि वडगाव शेरी होता, चंदननगर कराडी होता. नंतर ते आता महानगरपालिकेत आलं. पण त्या काळामध्ये आपली लोकसंख्या होती ही साधारण पिंपरी चिंचवडची, मी हवेलीचा बाजूचा भाग काढतो, ती फक्त सहा लाखाच्या दरम्यान होती. आता आम्ही जो अंदाज केलेला आहे, आज चऱ्होलीची लोकसंख्या दीड लाख आहे दोन हजार पंचवीसची. चरोलीकरांनो, दोन हजार एक्केचाळीस ला फक्त सोळा वर्षांनी, किती सोळा, आपली लोकसंख्या होणार आहे चरोलीची दहा लाख पन्नास हजार आणि पिंपरी चिंचवडची होणार आहे दोन हजार एक्केचाळीस ला एकसष्ट लाख. आता तुमचे तीन आमदार आहेत, भोसरी, चऱ्होली आणि पिंपरी. पुढं कदाचित तुमचे पाच आमदार होतील, एवढी किंवा सहाही आमदार झाले तर आश्चर्य वाटून देऊ नका. म्हणजे या पिंपरी चिंचवडचा दोन हजार एक साली एकच लोकसभा मतदारसंघ होईल. आणि एक्क्याण्णवला मी उभा होतो त्यावेळेस बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, शिरूर आणि पिंपरी चिंचवड हवेली हा एक मतदारसंघ होता. या पद्धतीनं एकंदरीत आपल्यावरची जबाबदारी वाढतीये. जबाबदारीचं भान ठेवून आम्ही पाण्याचे पण पुढचे प्रश्न, रोडच्या पण समस्या, वाहतुकीच्या समस्या, मेट्रोच्या समस्या आणि रेल्वे लाईन या सगळ्याचा विचार करून आम्ही पावलं उचललेली आहेत. तशा प्रकारचा प्रस्ताव आपण तयार केलेला आहे.